राजा रावणाने ब्रह्मशक्ती काढली आहे आणि भगवान रामाच्या भावाला लक्ष्मणाला हाणलेले. कसं झालं?
वाचवावया सौमित्रासी, नेवो आलो औषधेसी.
बोला, बोला.
विघ्न न करावे आम्हासी, नमन तुम्हासी मी करीतो.
मायबाप, गंधर्व मायबाप ऐका, त्या भगवान रामाचा भाऊ लक्ष्मण आहे, त्या लक्ष्मणाचं औषध या ठिकाणी आहे. 12,04,040 कोस अंतर कापून चाललो हो. इथं तरी बुटी आहे, शल्य, विशल्य, सुवर्ण नावाची औषधी आहे. तिला न्यायचे, नेऊन भगवान जगाचा मला प्रमाण भगवान राम आहे आणि त्यांचा भाऊ लक्ष्मण, याला वाचवायचं हनुमान बोलले.
उदय येता गभस्ती, प्राण चालील उर्मिलापती.
वा, वा.
म्हणून औषधी मध्ये राहती.
वा.
नेव निश्चिती मी आलो.
औषधीला वरदान आहे, ब्रह्मदेवाचं वरदान आहे. जो कोणी रात्री रात्री औषधी आणील तर ती औषधी लागू होणार आहे. जर आणखी वेळ होईल, भगवान सूर्याचा किरण पडेल तर जी मनुष्य विकास पडलाय तो वाचणार नाहीये. म्हणून मायबाप, मायबाप, गंधर्व मायबाप, मी औषधी देण्यासाठी आलो आणि लक्ष्मणाला वाचवायचं मला आहे. मला मार्ग द्या बाबा, मला मारू नका, मला भांडू नका वगैरे काही तंटा करू नका.
सुग्रीव सहित वानर, सकळ श्री राम किंकर, माझे नाम हनुमान वीर, मार्ग सत्वरे
सर्व वानर आहे, सर्व वानर भगवान रामाचे किंकर झाले. दाशत्व पत्करलं आहे, त्यामधील मी आतापर्यंत सर्वांची ओळख करून दिली. आणि लास्ट अँड बेस्ट अखेरला मी म्हणजे मी, मी त्या वानरामध्ये एक आहे. माझं नाव हनुमान आहे. पण पुत्र द्यावे ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा तुमचा आमचा असं नाही. पुत्र
स्वामी काय साधिता पूर्ण, सर्वथा करू नये विघ्न. पुढील करिता छलन, श्री रघुनंदन शोभन.
भगवान, भगवंताच्या कार्यामध्ये जो कोणी अडथळा आणेल, तर भगवान त्याला सहन करणार नाही, क्षमा करणार नाही. भगवान जो कोणी अडथळा आणेल, त्याला दंड केल्याशिवाय मला भगवान राहणार नाही, मात्र बोलले.
ऐसे बोलता कपी केसरी, गंधर्व सारी सावले भारी.
बोला.
केवडी राम सुग्रीवाची चोरी,
हो.
अवघी रात्री नेऊ आला.
येऊ आला. ऐकावे जनाची, करावे मनाचे. माझ्या मर्त्राचं या ठिकाणी ऐकलं, अमृतापेक्षा गोड माझ्या मर्त्रा बोललंय, पण गंधर्वाच्या कानाहून गेलं नाही. हा, तू एवढा या ठिकाणी हुशारी सांगतोस, बलाढ्य सांगतोस, रात्री औषध देतो तर चोर मला कोण म्हणावं, असे गंधर्व बोलू लागले.
सकल सैन्य सरसावले, मारावयासी ददाने, गदा परिकती कत भाले,
तिखट वस्तू
वरसु लागले समकाळे.
समकाली. माझ्या मात्रा बोलू लागले. गंधर्व आता या ठिकाणी तयार झाले, सज्ज झाले. हातामध्ये तलवार होती, कुऱ्हाड होती, शस्त्र होते. सर्र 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 माझ्या हनुमावर मारू लागले. काय काय?
चौबाजी धावती जायरा होत गंधर्व
हो हो. काय काय
आकळावया वानरा,
करती खरा
करती खरा पुरुषार्थ.
पुरुषार्थ. पहा, जावे त्यांच्या गावा, त्यांच्या गावाला गेल्यावर हुशार जोराने जोरात लागते, आपली दादागिरी करता येत नाही. तिथं या ठिकाणी आमच्या जोर करतो का, म्हणून त्या ठिकाणी याला काय बघायचं, काय बोलायचं, म्हणून या ठिकाणी अरे रवी त्यावेळेस अरे तुझी भाषा गंधर्व माझ्या करू लागले.
गंधर्व मिनले 14,000 एकला एक एक भिंद, क्रोधा चढला दुर्धर करू संहार.
आता लीला 14,000 गंधर्व बंधू माझ्या हनुमान एकटे आहे, पण काय करावं, 14,000 गंधर्व ज्यांना मारलेला आहे, 14,000 आकडा का, हे 14 महत्वाचं आहे, पण वेळ सांगायला नाहीये. पण 14,000 गंधर्वांनी या ठिकाणी त्यांना मारलेला आहे. माझा हनुमान आता एकटा आहे, बघू लागला काय करते काय नाही, पण जशा तसं कितपट तू म्हणला काय आहे, अरे म्हणजे वाट नाही.
रूपे वाढला रोमे सर्ग दिसा पूर्ण, भयानक दिसे दैन, कपिंद्र झाले खेळे वरणा.
रूप पाहिलं, वेग पाहिला, शक्ती पाहिली, बळ पाहिलं, म्हणलं हे ऐकत नाही, याला सांगण्यात उपयोग नाही. मग आपला आपण करा, ऐकावे जनाचे, करावे मनाचे. वर्तन या ठिकाणी आपलं मनाचे वेगे वर्तनम किती बुद्धिमत्ता वरिष्ठम बळ अगा शक्ती आणि कीर्ती काय काय दाखवली.
एक मुष्टी घाते मैरीने, एक दात तरी रगडिले, उरले ते पुचे बांधिले, मग आपटिले कैकेसी.
हा हा वा. हे केसी राग हलवला आलाय. काहीला बुकीनं मारलं, काहीला पायानं मारलं आणि म्हणले उरले सुरले म्हणले शेपटीला आज्ञा केली. आधी माझ्या शक्ती फिरवली. जेवढे काही झोपलेले होते त्या झोपल्याचा बारावरला देव होते आणि उंच दगड पाहिला पुण्या ठिकाणी दगडावर येऊन दगड त्या ठिकाणी बाकीच्या दगडावर.
एकाची वेळे सतवर मारिले 14 सहस्र, केला राम नामे भूभुकार, विजय कपिंद्र सोयराला.
एकाच चुकीतोय एका शक्तीमध्ये 14,000 गजराचा भरामध्ये कर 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 फिरलं दगड या ठिकाणी हल्ला, सगळ्यांचा चक्का चूर केला. जसं डोक्यावर एखादी टमाटरची दाल पडावी त्याचा चूर्ण हवं तसे पूर्ण गंधर्व चूर्ण झाले बाई बाबा. आणि त्यामुळे विजयी झाला कपिल. देवाचं नाव घेता बाबा. बंधू, देवाचं नाव कोणे कवयसाठी घ्या. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान की जय.
देवाचं नाव घेतलं.
ज्याचे मुखी नाम स्मरण, विघ्न त्यांचे वन्य चरण,
बोला.
कळी काळास्मय आपणे
हो हो.
नित्य नमन त्यासी करी.
त्या पुढे मुखामध्ये देवाचं नाम आहे, त्याच्यामुळे विघ्न काळ करी सलाम, काळ असताना गुलाम होतो, संतांच्या पायाला लागतो, त्यांच्या मुखात नाम आहे म्हणून.
ऐसा नाम धारक वीर विजय धारक पिंड, नामे गरुडी सत्वर, औषधी संभारे पासचे.
पहा, देवाच्या नावाचा विजय मिळाला. विजय आता मात्र आलो आहे, त्या कामासाठी आलेलो आहे, ज्या कामाचा आपला शोध घ्यायचा आहे त्या कामासाठी माझ्या म्हणलं दूर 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 पर्वतावर जाऊ द्यायचंय.
पर्वताच्या शिखरे चितर पाहता औषधी संभार, सहसा नवते गोचर, तेने कपिंद कळवेला.
हो बोला. हो माझ्या मारुतराय पर्वतासमोर पर्वत आले, औषधी आहे त्या ठिकाणी वरवर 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 चाललंय. औषधी काही दिसेना, औषधी डोळ्याला संपले ना. मारुतराय भ्रमित झाले. मी औषध नेण्यासाठी आलो, औषध दिसत नाही, काय करावं?
चाळे मांडिले पर्वत दिसोने दे औषधी नेले मलभग माते, सामर्थ याचे पाहू
हो पर्वत, या पर्वताने औषध लपवलेली आहे. ही औषधी मला मंत्रा म्हणलं मला दिसू देत नाहीये, पण या पर्वताला माहित नाही मी किती आहे, कोण आहे, माझ्या ताकद किती आहे, बुद्धी किती आहे, बळ किती आहे. पहा.
म्हणून ठरवला मानसी, तवा औषधी देखिला पश्चिमेची, धावून गेला त्या पाशी, तव पूर्वेसी
वा वा, त्यापासून काय झालं? माझ्या मार्गात पर्वताला गेले, पूर्वेकडे त्या ठिकाणी औषधी पाहिली, पूर्वेकडे त्याने पश्चिमेला गेली, पश्चिमेच्या ठिकाणी लपंडाव केलेला आहे, लपली, लपल्यावर मात्र काय झालं?
उत्तर दक्षिण समत, अवघा पर्वत लखलखीत, वानर विस्मित झाला तेथ, काय येत करावे.
अवघा बोला पूर्वेला पाहिली, पश्चिमेला गेली, पश्चिमेकडून पुन्हा पुढे गेली. मात्रामध्ये पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर सर्व पूर्व त्या मार्गाने पाहिलं आहे. औषध काय दिसे ना, मात्र भ्रमित झाले, नाराज झाले. काय करावं काय नाही, औषधासाठी आलो भाऊ की औषधाला साथ देत नाही, माझा काय गुन्हा झाला, काय अपराध झाला, असं मात्राशीन झाले.
औषधी म्हणून धरू जाये तो धांडोरा कैसा काय, तो सांडून आणखी पाय, तव ते होय
काय ते औषधी म्हणून चालले बघायला. पूर्वेला औषध दिसली, हात लावावं, टाकलं, फेकलं, दुसऱ्या त्या ठिकाणी पाहायला लागलं. काय करावं, ही औषध किती आहे, हे पाहिलंय, हे कामाचं नाही माझे मात्र
आयसा झाला ते दक्षिण, नव्हेची औषधेचे दर्शन, चिंता दूर हाती उडविन,
वा वा
काय आपण बोलित.
करावी. चिंता माझ्या मरतरा लागली. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर पूर्ण पुढे ढुंढायला औषधी पाहिली, कोण्या भागाला सापडली नाही, कोण्या कोपऱ्यात सापडली नाही. जिथं दिसली ते हेकरायला लागली, टाकरायला लागली. काय करा, काही नाही, माणसाचं काम नाही झालं, चिंता लागते. सातता निघालो, 135 किलोमीटर लावला, पाणी आलं, गाडीत चाले ना, मग वेळ झाला. वेळ झाल्यामुळं आता काय करू?
आधी जितुका पूजात केला, तितुका गेला, कपटी राजे भेटेला, तोही मारी लावयासी.
औषधी नाही तोही इतका पुरुषार्थ केला. महाराज त्या राजा चाळीस अर्थ मी कापून आलो. भगवंताला म्हणलो होतो मी औषधी आली, पण या ठिकाणी औषधी साथ देईन. मी काय करू काय नाही. रस्त्यामध्ये बाई भेटली, बाईचा उद्धार चार मिळाले होते, है की नाही? बाईचा उद्धार केला, राक्षस मारला, या पर्वताला लपंडाव केला आणि पुढे ही औषधी या ठिकाणी सापडत नाही. काय करावं? हे विघ्न मला यायले, काय करायचं?
दुस्तर करवे केरी ती अवघीच माया गेली.
बोला. बोला.
औषधने गोडी दिधली शेती झाली ती बेता.
प्रतिहा मारुतीला क्षीण झाले, चेहरा माझ्या मारुतीला उतरला. मी कामासाठी आलो, ते काम झालं नाही. माझी शक्ती क्षीण झाली, बळ क्षीण झालं, बुद्धी मला काम करत नाही. भगवंताचं मला कामाला मला यश मिळत नाही. मी काय करू काय नाही. मात्र क्षीण होऊन वाटत नाही.
सुग्रीव काय मुख दाखेव श्रीराम चरण कैसे पाहू अंगदा काय उत्तर देऊ
कैसे अंगण बोला.
श्री रघुराम
चार प्रश्न माझ्या भरताला गेले पर्वतावर. भगवंताला काय तोंड दाखवू? सुग्रीवाला मी काय म्हणून बोलू? त्या अंगदासोबत प्रतिज्ञा केली होती, ती औषधी आली, ती औषधी आता माझ्या नाही आली. मी त्या अंगदाला काय सांगू, काय तोंड दाखवू? असे माझे माता बोलू लागले.
मिनी अभिमान केला बाई औषधी आली न अवघ्याई श्रीराम न सायकाई अंत सर्व ही घातक.
गोड गोड गोड. अहंकार मी बापू, मी मग मला सारखा पुतसता स्वामी सखे होई चिंता. मी म्हणलो होतो, मी तो अहंकार झाला होता, मी अंत म्हणलो होतो. औषधी माझ्याला अन्न झालं नाहीये. तिथला तो अहंकार आहे, तो अहंकार माझ्या मनाला लागला. तो अहंकार मला कार्य होत नाही, मला यश होत नाही. आठवण माझ्या वरता झाली आहे.
अंता कर्माची दीन वचे अंता सुखन घडे स्वर्गीचे अंता कारण पावे वेदांचे
बोला. बाबा
अंता
अहंकार आहे. अहंकार माणसाला या ठिकाणी माग लागला ना. शास्त्रामध्ये आहे, वेदामध्ये आहे, पुराणामध्ये आहे, कोणत्याही प्रकारची बसके म्हणा साध्य साधना होऊ देत नाहीये. मग थोडक्यात चर्चा लागलं.
अहंतान साधे स्वामी कार्य अंतरे साधने हात होय, अहंता येत नाही,
अहंकार बोला. वा.
अहंता होय अहंता.
भगवंताच्या कार्यामध्ये अहंकार चालत नाही. सद्गुरूच्या अहंकारामध्ये अहंकार चालत नाही. गुरुच्या सेवेमध्ये अहंकार चालत नाही. आणि प्राप्तीसाठी आधी या धर्मामध्ये राहत असेल, जगामध्ये कीर्तन करत असेल, अहंकार चालत नाही. चार पाच बोलल्या.
अहंता नोहे चित्तशुद्धी, अहंता नोहे साधन सिद्धी, अहंता नोहे सत्वशुद्धी, अहंता त्रिशुद्धी घातके.
बोला. हो. तीन रज सत्व आणि तम या तीन गुणाला या ठिकाणी अहंकार आहे. अहंकारामुळे या ठिकाणी स्वर्गप्राप्ती नाही, अहंकारामुळे देवप्राप्ती नाही, सद्गुरु प्राप्ती नाही. कसल्याही प्रकारची ध्यानाची, समाधाची, या समाधी सुद्धा या ठिकाणी अहंकारामुळे लागू शकत नाही.
ऐहिक सुख नोहे देख,
बोला.
अथवा नोहे प्रतीक,
हो, हो.
अहंता भोगीजै नरक,
बोला.
अहंता घातक जगासारी.
जगाचा अहंकार कसा असे थोडक्यात बोले, हे अहंकार जे आहे ना, चांगल्या चांगल्या या ठिकाणी ती अहंकार कुणालाही या ठिकाणी बोलत देत नाही. अजून काय काय?
ते अहंता मी आपले तेणे लागवलो संपूर्ण,
बोला.
अवचरी दर्शन.
तो बस की बाबा, तो अहंकार भगवंताच्या तिसऱ्या अध्यायामध्ये मी केला होता. भगवंताचा माझ्यासारखा दुसरा स्वामी शेवटी कोण चिंता मी म्हणलो होतो, मी औषधी आणि त्या धर्मामध्ये त्या भगवंत
म्हणती हनुमान
माणसाला आपल्याला आठवण येते हो. संकटामध्ये पडलं की देवाचा धावा करावा लागते. देवा, तुझ्याशिवाय काही नाही, तुझ्याशिवाय कोणी करणार नाही. म्हणून जो स्वामी आहे त्याच्यासाठी भक्ती केली, त्या काय त्या भक्तीचा माता माझ्या भगवान रामा, मला क्षमा करा, मला तारणार नाही, मला वाचवणार नाही, संकटामधून सोडणार नाही. जातो तो शरण जाई, त्याला मरण नाही. तर काय नाही?
बुद्धीचे अंतरात तुम्हाला
भगवान सत्व पाहतो, कितीपर्यंत माझा भक्त आहे, किती.